देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण व कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदकुमार परब या चारही दिग्गज नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या अंबरनाथ महिला माजी शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर यांच्यातर्फे अंबरनाथ पूर्वेकडील श्री बालाजी मंदिर शिवगंगनगर या ठिकाणी मोफत महारोग्य शिबीर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सत्यसाई प्लॅटेनियम हॉस्पिटल उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिस्टी हॉस्पिटल व प्लाझ्मा ब्लड बँक डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने महारोग्य शिबीर भव्य रक्तदान शिबीर डोळे तपासणी व अल्पदरात चष्म्या वाटपाचा कार्यक्रम राबविण्यात आला या प्रसंगी परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत वयांचे वाटपही करण्यात आले सदर कार्यक्रमास उपस्थित पाहुणे मान्यवर व डॉक्टरांचा आयोजकाकडून सत्कार करण्यात आला या आरोग्य शिबिरात सामान्य चाचणी पल्स ब्लड प्रेशर मधुमेह ई सी जी रक्तदाब इत्यादी आजारांची तपासणी करून अल्पदरात औषधे देखील देण्यात आले तसेच डोळे तपासणी करून अल्पदरात चष्मा वाटप व वयोवृद्ध महिलांना मोफत चष्मा वाटप करण्यात आला उल्हासनगर येथील प्लॅटिनिम हॉस्पिटलमध्ये विविध आजारावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक सुजाता भोईर यांनी यावेळी दिली या महाआरोग्य शिबिराचा शिवगंगानगर परिसरातील शेकडो लोकांनी लाभ घेतला तसेच अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले असून रक्तदान हेच श्रेष्ठदान या प्रेरणेतून परिसरातील रहिवाशांना रक्तदान करण्यासाठी प्रेरित करण्यात आले हा उपक्रम परिसरात राबविल्याबद्दल सुजाता भोईर यांचे रहिवाशाकडून आभार व्यक्त करत पुढील वाटचाळीस शुभेच्छा देण्यात आल्या उपस्थित मान्यवरांनीही सदर उप उपक्रमाचे कौतुक केले या प्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करुंजुले पाटील अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत माजी नगरसेवक अशोक गुंजाळ कल्पना गुंजाळ अनिता आदक संजय आदक महिला मोर्चा प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे राजेंद्र कुलकर्णी दिलीप कनसे वृंदा पटवर्धन विश्वास निंबाळकर युवा मोर्चा अध्यक्ष आतीश पाटील महिला मोर्चा शहराध्यक्षा द् कंचन मिश्रा माधवी सिंग ममता त्रिपाठी कुसुम रोहिदास आशा देशमुख वैशाली नलावडे सुप्रिया कदम सुशिला कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी सर्व सुगता दिलीपुईल आज आम्ही आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब जे आपल्या देशाचे जगाचे आपण बोलू शकतो की आज आपले आदर्श आहेत आणि त्यांचा आज सतरा तारखेला सतरा सप्टेंबरला आज वाढदिवस आहे तसेच आपले लाडके कार्यसम्राट कार्यसम्राट आमदार किशनजी कटोरे साहेब तसेच आपले लाडके लढाडीचे जे आपले आता महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि आमदार आपले डोंबरजीचे दादा रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे जिल्ह्याचे कल्याण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब यांचाही आज चौघांचाही वाढदिवस आहे त्या निमित्ताने आम्ही नागरिकांसाठी कारण की सेवा पंधरवडा चालू आहे कारण की जनतेसाठी आपण काय सेवा करू शकतो तर आज कोणी म्हटत नाही का को कसं कस वाढदिवस साजरा करतात म्हणजे पार्टी करून ते पण पण आमच्या जे आमचे नेते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून की आपण जनतेच्या नागरिकांच्या कशी सेवेसाठी उपयोगी होणार तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने चौघांच्या आम्ही इथे शिवगंगानगरला वॉर्ड क्रमांक पन्नास मध्ये आज आरोग्य महा आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आणि डोळ्यांचे शिबिर आयोजित केलेलं आहे खरंच नागरिक त्याचा खूप चांगला उपयोग घेत आहेत असंच आनंद वाटत मनाला की आपण काहीतरी त्यांच्या उपयोगी पडतोय म्हणून आणि आपण इथे तसेच शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपण इथं वया सुद्धा वाटप करत आहोत असंच आमचा जो त्यांचा वाढदिवसाचं निमित्त आहे पण नागरिकांचा एक संवाद पण साधता येतो आणि त्यांच्या काहीतरी उपयोगी पडता आहे ह्या कारणाने आज आम्ही असे पद्धतीने आज त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र या संपूर्ण जगातील सर्वात लोकप्रिय व्यक्ती या, या भारत भूमीचे एक खंबीर नेतृत्व आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टी केंद्र नेतृत्वाच्या माध्यमातून संपूर्ण एक पंधरा दिवसाचा पंधरा वेळा कार्यक्रमच या ठिकाणी संपूर्ण भारतात राबवण्याचा आहे आणि विशेषतः या कार्यक्रमाचं असं आहे की संपूर्ण बूथ लेवलवर जाऊन हा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा करण्यात येतोय आपण पाहू शकता आज या सुगंगाच्या परिसरामध्ये सुजाता गोईरताच्या माध्यमातून एक खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतोय आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी येत्या दिवसामध्ये वृक्षरोपणाचा मोठा एक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे ते खूप चांगले कार्यक्रम एवढंच नाही तर विद्यार्थ्यांसाठी वया वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होतोय हे खूप चांगला उपक्रम या ठिकाणी सुजाता यांच्या माध्यमातून घेतलाय अर्थात केंद्र नेतृत्वाने सांगितलेल्या सर्वच गोष्टींचं पालन या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये होत आहे मी खरंच या अंबर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून खूप चांगला कल्याणकारी उपक्रम प्रत्येक लोकांकरता त्या ठिकाणी होत असतात आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदुताच्या निमित्त संपूर्ण भारतभूमीतल्या या नागरिकांना मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज ब्युरो रिपोर्ट कालांतर न्यूज अंबरनाथ